काही सवयी आपल्याला आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी उपयोगी ठरतात, तर काही सवयी आपल्याला दिवसेंदिवस कमी करण्यासाठी मदत करतात. आज मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे स्त्रियांच्या अशा सवयी, काही स्त्रियांच्या अशा काही सवयी अ, ज्या त्यांना अ, नेहमीच एकतर डिपेंडंट ठेवतात किंवा मग स्वतःचा प्रोग्रेस करण्यामध्ये त्यांना मागे खेचतात. तर कोणत्या आहे अशा सवयी, पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्यापैकी तुमची कोणती सवय आहे किंवा तुम्ही कशाला रिलेट केलं हेही कमेंट करून नक्की सांगा. पहिली आणि महत्त्वाची सवय ती म्हणजे मोटिवेशनची वाट बघणं. मोटिवेशन जेव्हा मिळेल तेव्हा करू, अशा याच्यात आपलं आयुष्यानं पॉजवर ठेवणं ही एक मानसिकता आपली झालेली आहे. आज मूड नाहीये उद्या करू, आज थोडं मोटिवेशन नाहीये उद्यापासून मोटिवेशन येईल तेव्हा करू, हे शब्द ना खूप ओळखीचे आहेत. परंतु बहुतेक स्त्रिया अशी वाट बघतात की एक दिवस आतून असं जोरदार मोटिवेशन येईल मग मी करेल. म्हणजे मला वजन कमी करायचं पण मग आतून असं मोटिवेशन येत नाहीये मला की हां वजन कमी करायचं आहे, जेव्हा येईल तेव्हा मी करेल. मोटिवेशन म्हणजे काही जादू नाहीये ती अचानक यायला, ती कृतीनेच निर्माण होते. तुम्ही बघा, मोटिवेशन व्हिडिओज बघा, तुम्ही रेफरन्स घ्या, परंतु जोपर्यंत तुम्ही ॲक्शन घेत नाही तुमच्या डिझायरसाठी, तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे त्यासाठी किंवा तुम्हाला काय बदलायचं आहे तुमच्या आयुष्यात त्यासाठी, तोपर्यंत तुमच्या मोटिवेशनचा काहीच उपयोग होत नाही. आणि ही सवय खूप धोकादायक आहे, कारण ती आपल्याला खोटं समाधान देते. म्हणजे मी आळशी नाहीये, फक्त स्वतःला आता सध्या मोटिवेट नाहीये मी, म्हणजे मला अशी काय आतून प्रेरणा मिळत नाही की काय हे करावं ते करावं वगैरे वगैरे. किंवा आपण असं सांगतो की आज नाही उद्या करते, नको नंतर करते, मला गरज नाहीये, असं सांगून आपण स्वतःपासूनच पळ काढतो. पण वेळ थांबत नाही कोणासाठी किंवा संधीसुद्धा थांबत नाही. येणारी वेळ असं म्हणत अजिबात नाही की हां ही सध्या मोटिवेशनमध्ये नाहीये तर आपण थांबून जाऊ, मग तिला मोटिवेशन आलं की मग आपण रिस्टार्ट करू, सुरू करू. नाही, एकदा वेळ गेली गेली, संधी आली आणि तिचा यूज नाही केला तर गेली.
आणि
म्हणून मग आपण काय करायला पाहिजे की आपल्या मोटिवेशनवर आपण ॲक्शन घ्यायला पाहिजे. ज्या काही यशस्वी स्त्रिया असतात त्या काही थकत नाही का? थकतात ना. गोंधळत नाही का? गोंधळतात. त्यांना रडावंसं वाटत नाही का? रडून घेतात. परंतु त्याच गो-, याच्यामध्ये त्या अटकत बसत नाही, स्वतःला थांबवत नाही त्या, कारण त्यांना माहिती आहे आपल्या मूडपेक्षा आपली कमिटमेंट फार जास्त महत्त्वाची आहे. मोटिवेशन येईल म्हणून थांबणं म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर अविश्वास दाखवणं आहे. पण कृती करणं म्हणजे स्वतःला सांगणं की yes, I am ready to do it and I am going to do it. So तुम्ही पण मोटिवेशनची वाट बघत असाल तर असं करू नका, ॲक्शन घ्या आणि तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीने बदला. दुसरं म्हणजे व्हॅलिडेशन शोधणं, स्वतःची किंमत इतरांच्या हातात देणं. व्हॅलिडेशन म्हणजे काय असतं की इतरांनी आपल्याला मान्यता देणं की तू बरोबर आहेस, तू चांगली आहेस, तू योग्य निर्णय घेतला आहेस. आणि मग आपल्या कोणत्याही आपल्या कृतीमध्ये ना आपण सतत कोणाची ना कोणाची तरी व्हॅलिडेशनची वाट बघत असतो. म्हणजे काय तर आपल्याला सेल्फ डाऊट असतो, मी हे बरोबर केलं असेल ना, मी नक्की केलं असेल ना बरोबर? हे बघा, सल्ला घेणं अ, कोणाचा ज्या ज्याला त्या गोष्टीबद्दल नॉलेज आहे, ते आपल्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स लोकं आहेत, आपले आईवडील असतील किंवा घरातले इतर कोणी असतील, मित्रमैत्रिणी असतील, सल्ला घेणं योग्य आहे. पण योग्य व्यक्तीचा सल्ला घेणं हेही तितकंच योग्य आहे. आणि स्वतःचा मनाचा पण कौल घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण जर आपण ब्लाइंडली कोणाचे सल्ले फॉलो केले तर कदाचित आपल्याला जे पाहिजे ते आपण करू नाही शकणार. म्हणून मग जेव्हा आपल्याला समोरच्याकडून आपण सल्ला घेतो आणि आपला पण मनाचा कौल ऐकतो, तेव्हा आपल्याला हे सुद्धा कळतं की समोरचा माणूस जो आहे तो आपल्या चांगल्यासाठी आपल्याला सल्ला देतोय. म्हणून मग आपल्यावर विश्वास ठेवायला शिका. त्यामुळे तुमची निर्णय क्षमता स्ट्रॉंग होणार आहे. कारण व्हॅलिडेशन मिळालं तर आनंद, नाही मिळालं तर शंका. अशा अवस्थेत मन कधीच शांत राहत नाही. त्यामुळे मनाला जर आपल्याला शांतता हवी असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा आणि निर्णय घ्यायला शिका. स्वतःची किंमत ठरवणं, स्वतः ठरवणं हीच खरी स्वातंत्र्यता आहे. तिसरी गोष्ट म्हणजे भूतकाळाला चिटकून राहणं, म्हणजे पुढे जाण्याची ऊर्जा अडवणं. एकतर आपण प्रेझेंटमध्ये नसतो, एक आयदर असतो फ्युचरमध्ये किंवा असतो पास्टमध्ये. सो जुने अपयश, चुकीचे निर्णय, चुकीची माणसं हे सर्व आपण मनामध्ये साठवून ठेवतो. सतत ब्लेम करत असतो, सतत कोणाला तरी टोकत असतो, सतत कोणाला तरी शिव्याशाप देत असतो. तेव्हा असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, ह्यामध्ये ना आपण आपलं प्रेझेंट पण गमावतो. भूतकाळ बदलता येत नाही, पण ते वर्तमानावर राज्य करू लागलं की भविष्यसुद्धा आपलं चांगलं घडत नाही. त्यामुळे सतत स्वतःला दोष देणं बंद करायचं आहे किंवा सतत दुसऱ्याला पण दोष देणं बंद करायचं आहे आणि आत्तामध्ये जगायला शिकायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं यामध्ये असतं की माफ करणं. माफ करायला शिकायला पाहिजे. कारण माफ करणं म्हणजे विसरणं नसतं, तर ते ओझं खाली ठेवणं असतं. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला माफ करतो तेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यास मार्ग मोकळा करतो. त्यामुळे ना भूतकाळाला चिटकून न राहता प्रेझेंटमध्ये राहायला शिकायचं आहे. चौथा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे सतत स्वतःला एक्सप्लेन करत राहणं आणि स्वतःची किंमत कमी करणं. काही स्त्रिया कळत न कळतपणे ना एक सवय आपल्यामध्ये आणतात, ती म्हणजे सतत स्वतःला एक्सप्लेन करणं. म्हणजे आज उशीर का झाला, आपण असं का वागलो, आपण नाही का म्हटलो, भाजीत मीठच का जास्त झालं, मग त्याच्यामुळे काय झालं, मला उशीर का झाला, मी हे का आणलं, मी ते का आणलं, हे सर्व याचे ना आपण इतके एक्सप्लेनेशन देत बसतो ना की अम, आपल्याला पहिल्यांदा असं वाटतं की हा सभ्यपणा आहे किंवा समजूतदारपणा आहे, पण हळूहळू ही आपली मानसिक शक्ती काढून घेतो. सतत एक्सप्लेन करणं म्हणजे नकळत हे मान्य करतो की समोरच्याला अ, आपल्याला खूप प्रश्न विचारायचा हक्क आहे, आपल्यावर डाऊट घेण्याचा हक्क आहे आणि प्रत्येक वेळेस उत्तर देताना आपण स्वतःच्या निर्णयांवर शंका घ्यायला लागतो. मी चुकीचे तर नाही बोलत आहे ना, मी चुकीचं नाही सांगत आहे ना, यांना पटेल का मी सांगितलेलं, मला आज खरोखरच उशीर झाला, यांना समजेल ना, हे समजून घेतील ना. किंवा आपण एखाद्या समजा फ्रेंड्सकडे गेलेलो आहोत किंवा कुठे बाहेर गेलेलो आहोत, आपल्याला घरी यायला वेळ होणार आहे, आपण फोन करून सांगितलं की मला घरी यायला लेट होतोय.
पण तरीसुद्धा आपण त्या प्र त्या मोमेंटमध्ये एन्जॉय न करता आपल्या डोक्यामध्ये काय चालू असतं, आता घरी गेल्यावर हे काय बोलणार आहेत, ते काय बोलणार आहेत, मग मी त्यांना काय सांगू, मग मी असं सांगू का, तसं सांगितलं तर त्यांना काय वाटेल, ते चिडतील का, ते ओरडतील का, ते रागावतील का, त्यांना राग येईल का, किंवा त्यांना काय वाटेल, असं सगळे आपण मनामध्ये ना एक्सप्लेनेशन तयार करतो आणि ही आपल्याला सवय लागते. त्यामुळे समोरचा माणूस जरी म्हटला ना, हां ठीक आहे, उशीर का झाला, आपण सम सांगितलं एका वाक्यात, मग तो ठीक आहे म्हटला, तो ठीक आहे कसं काय म्हटला, म्हणजे त्यांना राग आलेला आहे. मग आपण घडी-घडी समज समजून सांगायला जातो त्यांना. पण असं ही सवय आपल्याला बंद करायची आहे. कारण ज्यांना आपली किंमत आहे, जे आपल्याला समजून घेतात, त्यांना जास्त काहीच एक्सप्लेनेशनची गरज नसते. आणि ज्यांना समजायचंच नाही आहे, ज्यांना आपल्याला समजूनच घ्यायचं नाही आहे, त्यांना कितीही एक्सप्लेन केलं ना तरीसुद्धा ते समाधानी होतच नाही. त्यामुळे कुठेतरी याच्यावर कंट्रोल ठेवायला आपण शिकायला पाहिजे. आणि जेव्हा आपण ही सवय सोडतो तेव्हा आपल्याला कळतं की आपण थोडेसे शांत व्हायला लागलेलो आहोत. आहे तो मोमेंट, आहे तो क्षण आपण एन्जॉय करत आहोत आणि आपल्यामधली अपराधीपणाची, गिल्टपणाची भावना ही ना कमी होत चाललेली आहे. ही कमजोरी नाही आहे, ही स्पष्टता आहे, क्लॅरिटी आहे. कारण आपण आपल्या मनाला माहीत असतं आपण बरोबर आहोत. जिथं योग्य आहे तिथं करावं एक्सप्लेन, नक्की करावं. पण घडी-घडी जर तेच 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 आपल्याला जर समोरच्याला सांगावं लागत असेल तर शांत बसणं हेच योग्य असतं. शेवटचा पॉईंट म्हणजे सतत तुलना करणं, कंपॅरिझन करणं, स्वतःच्या प्रवासावरचा अविश्वास दाखवणं. सोशल मीडिया असेल, काही नातेवाईक असतील, काही मैत्रिणी असतील, त्यांच्याशी ना आपण सतत तुलना करत असतो. कोण पुढे आहे, कोण मागे आहे, कोण जास्त यशस्वी आहे. कळत न कळत आपलं आयुष्य आपण इतरांच्या हायलाईट रील्सशी तुलना करायला जातो. म्हणजे त्यांनी कशी रील टाकलेली आहे, मग माझा नवरा माझ्यासोबत असं काहीच करत नाही किंवा असे फोटोज काढत नाही, तो अशा रील्स माझ्यासोबत बनवत नाही, किंवा त्यांची किती मज्जा आहे ना, ते मस्त बाहेरच्या देशामध्ये राहतात. हा अनुभव मी सुद्धा घेतलेला आहे. कारण मला बऱ्याच वेळा ऐकायला मिळतं, तुझी काय बाबा, तुझी मज्जा आहे, तू बाहेर राहते, बाहेरच्या देशामध्ये राहते, तुला काय ताण असेल. तर यांना मी काय ताण एक्सप्लेन करायला जाऊ. मला पहिले असं वाटायचं की ना त्यांना फोन करून सविस्तर सांगू, बाबा असे असे ताण आहेत, तुम्हाला आहेत का हे ताण, नाही ना. पण म्हटलं जाऊ द्या, यांना एक्सप्लेन करून पण काहीच उपयोग नसतो. कारण ही कंपॅरिझनची भावना नाही एकदम मनामध्ये आली ना तर फारच म्हणजे आपलं आयुष्य दुःखच बनवून टाकतं. आणि बाहेर राहणं म्हणजे काय मज्जाच मज्जा असते हा तर खूप मोठा गैरसमज आहे. इकडचे चॅलेंजेस खूप वेगळे असतात आणि प्लस आपल्या घरामधलं जे रुटीन आहे ते तर असतंच विथ नो डोमेस्टिक हेल्प. इथे डोमेस्टिक हेल्प नसते, काहीच नसतं. काही प्रॉब्लेम आला तरी आपण स्वतःच सॉल्व्ह करायचा असतो. ह्या सगळ्या सो कोणाशी कंपॅरिझन करणं हे अजिबात चांगलं नसतं.
तुलना आपल्याला प्रेरणा देत नाही, तर ती आपल्याला कमीपणा शिकवते. कारण आपण दुसऱ्यांचा परिणाम बघतो, पण त्याचा संघर्ष पाहत नाही. प्रत्येकाचा प्रवास, लाईफ जर्नी हा खूप वेगळा असतो. वेळ वेगळी असते, सुरुवातही वेगळीच असते. सतत तुलना केल्यामुळे समाधान संपतं. आपल्याकडे काय आहे ना याचा विचार न करता, त्यासाठी ग्रेटफुल न राहता आपण नेहमीच असमाधानी राहतो. त्यामुळे होतं असं की आपण स्वतःवर नाराज राहतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपली स्वतःची काहीच अशी उद्दिष्ट राहत नाही. जेव्हा आपण तुलना करणं सोडतो तेव्हा आपल्या पहिल्यांदा मनाची शांतता मिळते. स्वतःच्या गतीला आपण स्वीकारतो, स्वतःच्या आयुष्याच्या प्रवासाला आपण स्वीकारतो आणि प्रगती लहान असली तरी ती खरी वाटू लागते, आपलीशी वाटू लागते. आणि पाचवा आणि महत्त्वाचा म्हणजे मी पुरेशी नाही हा आतला आवाज आत्मविश्वासी विश्वास आपल्यातला हळूहळू पूर्णपणे नाहीसा करतो. बऱ्याच स्त्रिया बाहेरून मजबूत दिसतात, पण आतून एक सतत आवाज येत असतो, मी पुरेशी नाही, मी अजून तयार नाही, मी चूक करेन, मी असं केलं तर मी चुकू शकते, माझ्यापेक्षा इतर सगळेजण चांगले आहेत. हा आवाज कोणी बाहेरून दिलेला नसतो, तो आपल्या तो आपल्या आतून येत असतो. कारण तो अनुभवातून, अपयशातून, तुलना, टीकेतून तयार झालेला असतो. पण हाच आवाज आपल्याला संधी घेण्यासाठी थांबवतो. आपण स्वतःला रिजेक्ट करतो. त्यामुळे बाहेरून रिजेक्शन येण्याची गरजच राहत नाही, कारण आधीच आपण गिव्हअप केलेलं असतं. ही सवय ना फार धोकादायक आहे, कारण आपल्याला सुरक्षित वाटणाऱ्या जागेमध्ये आपण राहतो. Always in a safe zone. आपण मोठी स्वप्न बघतच नाही, कारण आपल्याला अपयशाची भीती असते की मी परत फेल झाली तर, किंवा लोकं काय म्हणतील. पण हेच सत्य आहे की आत्मविश्वास म्हणजे भीती नसणं असं नाही, तर भीती असून सुद्धा पुढे जाणं हा म्हणजे आपला आत्मविश्वास असतो. म्हणून मग स्वप्न बघायला शिका, मो-, मोठी स्वप्न बघायला घाबरू नका आणि स्वतःचा आवाज ओळखायला शिका, स्वतःवर विश्वास ठेवायला शिका आणि निर्णय घ्यायला शिका. म्हणजे मग आपण, आपण कृती करतो आणि स्वतःला अजून परफेक्ट बनवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा तुमच्यापैकी कोणाला अशा ह्या सवयी असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.